नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार डीलर बंधूंनो. मी सागर अशोक नरवडे, ॲग्रोटॉनिक प्रायव्हेट लिमिटेड व ॲग्रोटॉनिक एसिड इंडस्ट्रीज गुजरात या कंपनीचा प्रतिनिधी आहे. मी अहिल्यानगरचा प्रतिनिधी आहे. तर मी गेले साधारणतः दीड वर्ष झाले कंपनीचं काम बघतोय. तर अं, आपण आज कॅप्टन हा प्रोडक्ट आहे, त्याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहे. ह्या चर्चेचा भाग असा आहे का शेतकरी बंधूंना याच्यामध्ये काय मॉलिक्युल आहे, कुठल्या स्टेजला काम करू शकतो आणि याची मार्केट व्हॅल्यू काय आहे, या सगळ्याचं तुम्हाला मी आज माहिती देऊ शकतो. तर अं, आज सर्वप्रथम आपण प्रोडक्टचं नाव आहे कॅप्टन. कॅप्टन हा प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये ॲमिनो आहे, फुलविक आहे, सीविड आहे, कार्बोक्झिलिक ॲसिड आहे. याच्यामुळे तुमचं काय होणार आहे, तुम्ही फॉर एक्झाम्पल आपण ओनियन आहे, कांदा बोलतो आपण त्याला. कांद्यासाठी स्प्रे केल्यानंतर तुमचा कांदा किती दिवसाचा आहे, दीड ते अडीच महिन्यामध्ये हा काम करतो हा प्रोडक्ट. याच्या कामाची पद्धत अशी आहे की तुम्ही ज्यावेळेस स्प्रे करताय चार दिवसानंतर तुम्हाला याचे रिझल्ट दिसायला चालू होतात. रिझल्ट कशा प्रकारे दिसायला चालू होतात, तर अं, तुम्ही प्लॉटमध्ये स्प्रे केला, याचा डोस आहे चाळीस मिली प्रतिपंपासाठी दोन एम एलसाठी, दोन एम एल प्रतिपंपासाठी डोस आहे याचा. याचे रे फायदे असे आहे, तर सुरुवातीला तुम्हाला चार दिवसानंतर ग्रीनरी, ग्रीनरीनंतर प्लॉटमधील फुटवे, काळोखी, मुळ्यांची संख्या, जेणेकरून जी गाठ आहे, गाठ धरलेली असते, नाळे पेराचं अंतर पण कमी राहतं, त्याच्यामुळं अ, फुटवे वगैरे, हिरवेगारपणा वगैरे कायमस्वरूपी टिकून राहतो प्लॉटमध्ये. वीस दिवसापर्यंत, वीस ते पंचवीस दिवसापर्यंत याचे रिझल्ट टिकून राहतात. तर अ, हा याची विक्री आहे मार्केटमध्ये साधारणतः दोनशे सत्तर रुपयाला अडीचशे एम एलची पॅकिंग आहे. तर हा कांद्यासाठी हा खूप उपयुक्त प्रोडक्ट आहे. हा कंपनीने याच्यावरती एक संशोधन करून हा प्रोडक्ट बनवलेला आहे. त्यामुळे आपण अ, जवळच्या कृषी सेवा केंद्र आहे त्याच्याशी आजच तुम्ही प्रोडक्ट संदर्भात अ, माहिती घ्या, किंवा तुम्हाला नसेल कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध तर तुम्ही माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव सेहेचाळीस एकसष्ट सत्त्याण्णव त्रेपन्न, ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा प्रोडक्ट तुम्हाला पाहिजे त्या कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध होईल. आणि तुम्ही नुसतं कांद्यासाठीच माहिती दिली अशातला भाग नाही आहे, तुम्ही ऑदर तुमच्या पिकाला सुद्धा हा प्रोडक्ट यूज करू शकता, जेणेकरून याचे फायदे भरपूर आहे आणि सर्व शेतकऱ्यांना परवडेबल आहे. त्याच्यामुळे प्रोडक्टबद्दल निश्चिंत राहा. प्रोडक्ट सुपर आहे, एकदम जबरदस्त प्रोडक्ट. कॅप्टन नावाने आहे. कॅप्टन हा ॲग्रोटॉनिकचा लोगो बघूनच तुम्ही खरेदी करा, इतर डुप्लिकेट कंपनीच्या याला बळी पडू नका. कॅप्टन हा प्रोडक्ट याच्यावरती सिम्बॉल आहे सिंहाचा, हा बघूनच खरेदी करा. धन्यवाद, नमस्कार.